नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे बघा नागलीला कसे कोंब फुटलेले आहेत ते. भरपूर ताईंचे मला फोन येतात की ताई आम्ही पण नागली भिजवतो तीन दिवस, भिजवल्यानंतर आम्ही पण असं कापडमध्ये बांधतो रात्रभर, पण त्याला असं कोंब फुटत नाही. तर असं का होतं? तर त्याला त्याचं कारण असं राहतं की आपण ज्यावेळेस नागली धुतो, नागली धुतल्यावर त्याचं कमीत कमी ऐंशी टक्के पाणी पूर्ण निथरून घ्यायचं, फक्त वीसच टक्का ओलावा ठेवायचा. ओलावा ठेवल्यानंतर आपण एका कापडामध्ये बांधून ठेवायचं, नाही बांधलं तरी चालतं, फक्त वरून आपण असं दडपण असं जाड जो कापड असतो तो टाकायचा वरून, ऑटोमॅटिक त्याला कोंब फुटतात मस्त. मी तुम्हाला दाखवते. तर बघा इकडे मी नागली उपसून ठेवलेली होती आणि असं जाड जाड कापड मी त्याच्यावर टाकलेला होता. तर बघू शकता मी साडीमध्ये मोकळ ठेवलेली आहे आणि ही कमीत कमी आपली पन्नास किलो नागली होती. आणि बघा ते छान कोंब असे मस्त मोड आलेले आहेत त्याला, एकच नंबर. तर बघा इकडे बघ दाखवते मी, बघू शकता तुम्ही, एकच नंबर मोड आलेले आहे. तुम्ही जर जास्त पाणी राहिलं त्याच्यात आणि तसं जर तुम्ही कापडामध्ये बांधून ठेवली तर मोड बिलकुल येत नाही. तर मी अशी पूर्ण मोकळी ठेवलेली होती. तर एकदम सोपी पद्धत आहे, काही जास्त अवघड नाही. तर बघा एकदम सोपी पद्धत दाखवलेली मी तुम्हाला आणि किती असे भरपूर मोड आलेले आहेत मस्त. आणि मी हे रात्रभर अशी झाकून ठेवलेली होती, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर मोड आलेले आहेत मस्त. आणि कुठलीही पण नागली घ्या तुम्ही तर नागलीला कोंब ऑटोमॅटिक फुटतातच, फक्त त्याचं जे पाणीचं नियोजन आहे ते ना पाणी तुम्ही पूर्ण निथरून घ्यायचं व्यवस्थित आणि मगच त्याला कोंब फुटायला ठेवायचं. तर आजचा काय जास्त मोठा व्हिडिओ केलेला नाही, मी छोटासा व्हिडिओ आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.